नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यामध्ये आता अंशुमनचा खरा चेहरा समोर समोर आणतात. अन्यायाविरुद्ध आता उभा राहून सत्याची बाजू घेणाऱ्या स्वानंदीला समरने आता मैत्रीचे नाते करून आपले बनवता क्षणी इकडे आता भर दरवाजातून मंदाकिनीने आता राजवाड्यांच्या घरी येऊन आता आदिरा आणि रोहनचं लग्न मोडण्यासाठी मलिकाने तिला पैसे दिले, हे सगळे सत्य समोर समोर ज्यावेळेस आता मंदाकिनी सांगते, पण मंदाकिनीकडे आता त्याचा काही पुरावा नसतो आणि मंदाकिनी ही खोटं बोलते हे आता मलिका समरला सांगताच पुन्हा एकदा मलिका तोंडावर पडू लागताच मात्र आता स्वानंदी सुस्मिताने आणलेला तो पुरावा आता स्वानंदी कशी समरला दाखवते आणि आदिरा रोहनचा संसार मोडण्यासाठी मलिकाने हे सगळं कटकारस्थान केलं हे आता कसं समर समोर येतं आणि अंशुमन पाठोपाठ आता मलिकाचा खरा चेहरा स्वानंदी एकाच पुराव्याने समोर समोर कशी आणते आणि आपल्याच कुटुंबातील आपले घात करायला निघाले आणि आदिराचा संसार मोडायला आता मलिकानेच हे सगळं कटकारस्थान केले हे समोर समोर येताच जी आणि समर आता मलिकाला कोणती शिक्षा देतात आणि स्वानंदी आणि समर यांच्या प्रेमाची वीण कशी जुळते प्रेक्षकांनो, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये आता श्वेताला न्याय देत अंशुमनचे सगळ्यात मोठे सत्य आता समर समोर आणताच अंशुमन हा अत्यंत विकृत प्रवृत्तीचा असल्याचे आता स्वानंदीने पुराव्यासकट आणि एकाच व्हिडिओने आता समोर समोर आणलेलं असतं. एवढंच नाही तर घरातील स्टाफ लोकांनासुद्धा अंशुमन कसा आता एकदमच घाणेरडी वागणूक देतो, त्यांना कसा त्रास देतो हेही आता पुराव्यासकट स्वानंदीने समरला सांगितलेले असते. आणि खरोखर आता घरच्या स्टाफसोबत आणि कंपनीत त्या श्वेताबरोबर अंशुमन अतिशय हॅरॅसमेंट पद्धतीने विचित्र वाईट वागला हे आता समरला समजता क्षणी आता स्वानंदीने अंशुमनला आता घरातील सगळं झाडू पोछा करून सगळी कामे करण्याचं आता भयानक शिक्षा दिलेली असते. आणि कंपनीसारख्या वि वा पवित्र वास्तूमध्ये अंशुमनने हे जे काही केलं त्यामुळे अंशुमनला आता त्याने कंपनीत कायमचं येण्यासाठी मनाई केलेली असते. ही समरने अंशुमनला दुसरी शिक्षा दिलेली असते. आणि त्यानंतर त्यानंतर मात्र आता अंशुमन हा स्वानंदीविषयी राग मनात भडकून आता रागानेच काम करत असतो. पण आता मात्र इकडे एक दुसरी भयानक घटना घडलेली असते आणि मंदाकिनीने आता त्या अंशुमनपासून आणि मलिकापासून माझ्या मुलीला धोका आहे, माझ्या मुलीला मी बघायला जातेच, असे आता सांगून मंदाकिनी ही सुस्मिताला घेऊन राजवाड्यांच्या घरी आलेली असते. आणि आता तिथे अंशुमन काम करत असतो. घराच्या दरवाजात येताच आता मंदाकिनी आतमध्ये येते आणि म्हणते की अरे अंशुमन, तुला काही वाटतंय का? आणि तुझ्यावरती कोणते संस्कार केले आहेत? आणि माझी मुलगी आम्ही तुमच्या घरी दिली आणि तू कोणत्या कॅटेगरीतला निघाला आणि मुलींसोबत एवढं वाईट वर्तन तू करतोस? अशा पद्धतीने आता मंदाकिनी अंशुमनला बोलू लागताच आणि आता रागाने मंदाकिनी अंशुमनकडे बघते आणि मंदाकिनी म्हणते की अजून मोठी शिक्षा व्हायला पाहिजे होती तुला, या शिक्षेने तुला काहीच फरक पडणार नाही आणि खरं तर ना तुला जेलमध्ये पाठवायला हवं होतं. अरे काय केलंस तू आणि कोणते संस्कार आहे तुमच्यावर? आणि ते ऐकताच आता अर्पिता उठून उभा राहते आणि मंदाकिनी आता धडधड अंशुमनवर आरोप करून अंशुमनला बोल बोलत असते. समरही आणि आजीही आता दोघेही तिथे येतात आणि मंदाकिनी भडकलेली बघून आता ते फक्त ते मंदाकिनीचं बोलणं ऐकत असतात. आणि मंदाकिनी म्हणते की हा असा माणूस घरात ठेवण्याच्या लायकीचा सुद्धा नाही आहे, खरंच याला जेलमध्ये पाठवायला हवं होतं, बघितलं का? आणि तेवढ्यात तेवढ्यात आता मलिका ही समरला बघते आणि नाटक करत मलिका आता मंदाकिनीला हात जोडते. मलिका म्हणते की सॉरी मंदाताई, माझा अंशुमन असा आहे पण माझी बेबी डॉल तशी नाही आहे. आणि इकडे आता मलिका म्हणते की माझी बेबी डॉल थोडीशी तापट आहे पण मनाने अगदी सोन्यासारखी आहे, अगदी स्वच्छ मन आहे तिचं, तिच्या मनात कोणतंही असं पाप नाही, कोणताही भेदभाव नाही आहे, माझी बेबी डॉल खरंच चांगली आहे असे म्हणत मलिका आता आदिराचं मंदाकिनीसमोर गुणगान गाऊ लागते. आता मंदाकिनी म्हणते की तुमची बेबी डॉल मनाने एवढी सोन्यासारखी आहे, तुम्ही तिचं एवढं गुणगान गाता आणि ती एवढी चांगली आहे म्हणून तुम्ही आदिराचं लग्न मोडण्यासाठी मला पैसे दिले काय? आणि ज्या वेळेस मंदाकिनी आता मलिकाला ते सांगते, समरच्या पायाखालची तर जमीनच सरकलेली असते. आणि मंदाकिनी आता पोपटासारखी भडाभडा मंदाकिनीने सत्य वदवताच आता आ करून मलिका तोंडाला हात लावते. आणि मलिका नाही, मलिकाचा याच्यावर विश्वासही बसलेला नसतो की मंदाकिनी असे काही बोलून जाईल म्हणून. मलिकाला आता सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेच आता समर म्हणतो की अहो काय बोलताय तुम्ही? मंदाकिनी म्हणते की अहो जावई बापू, मी खरंच बोलते आणि माझ्या घरी डिवोर्स पेपर यांनीच पाठवले होते आणि यांनीच मला रोहनची त्या डिवोर्स पेपरवरती सही घ्यायची सांगितली. ते ऐकताच आता समरला देखील धक्का बसतो. तर आता मंदाकिनी म्हणते की अहो मला तर या आदिरा आणि रोहनचा संसार मोडण्यासाठी पैसे देतच होत्या, पण जर डिवोर्स पेपरवर रोहनने साईन केली आणि आदिरा आणि रोहनचा जर डिवोर्स झाला तर मला ह्या फोर बी एच के फ्लॅटसुद्धा घेऊन देणार होत्या आणि त्यासाठी मला त्यांनी फ्लॅटसुद्धा दाखवला होता आणि त्या मला फ्लॅटवर घेऊनसुद्धा गेल्या होत्या. हे सगळं आता मंदाकिनी समोर समोर बोलताच आता मलिकाचे धाबे दणाणलेले असतात. आजीने तोंडाला हात लावलेला असतो तर समरला सगळ्यात मोठा धक्का बसतो.
आणि ह्या असं काय बोलतायत, डायरेक्ट मलिका काकूवरती आरोप. तर आता समर म्हणतो की हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, मलिका काकू अशी कशाला कधीच करणार नाही आणि ती तिच्या मुलीचा संसार कशाला मोडायला निघेल, तुम्हाला काही कळतंय का, काय बोलताय तुम्ही? मंदाकिनी म्हणते अहो जावई बापू, तुम्ही यांना ओळखलं नाही, मी खरं तेच सांगते. समर म्हणतो की अहो तुम्ही तुमच्याकडे काही पुरावा आहे का, तुम्ही आता खोटं सांगताय, लग्नामध्ये सुद्धा तुम्ही काय केलं होतं ते मला चांगलंच ठाऊक आहे, मला तुमच्या बोलण्यावरती विश्वास नाही. तर मलिका म्हणते की अहो मंदाताई तुम्ही काय बोलताय, तुम्ही चक्क माझ्यावर आरोप करताय, तुमच्याकडे काही पुरावा आहे का, तुम्ही कसं काय बोलताय आणि तुम्ही चक्क माझ्यावर आरोप, मी कशाला माझ्या बेबी डॉलचा स्वतःहून संसार मोडेन, अहो मी तिची आई आहे, असे म्हणत आता मल्लिका नाटक करत समर समोर आता मंदाकिनीलाच तोंडावर पाडत असते. समर म्हणतो की हे बघा, आता जर तुमचा काहीतरी पैसे उकळवण्याचा अजून दुसरा प्लान असेल तर ताबडतोब हे सगळं बंद करा आणि आरोप करणं बंद करा. तर आता मल्ली मंदाकिनी म्हणते की अहो जावई बापू माझं ऐका, खरंच त्यांनी हे सगळं केलंय. पण आता समर आजी कोणीही मंदाकिनीवरती विश्वास ठेवायला तयारच नसतं आणि त्याच वेळेस आता स्वानंदी तिथे येते. सा समर म्हणतो की स्वानंदी मॅडम अहो बघितलं का तुमची आई काकूंवरती किती भयानक आरोप लावते आणि त्यांनी आदिरा आणि रोहनचा संसार मोडण्यासाठी डिवोर्स पेपर यांच्याकडे पाठवले आणि रोहनची सही घ्यायची सांगितली असं ते म्हणतायत आणि यांनीसुद्धा रोहनची सही करून ते डिवोर्स पेपर पाठवले. तर आता स्वानंदीला सुद्धा धक्का बसतो. स्वानंदी म्हणते की असंच झालंय आणि ते ऐकताच आता समरला धक्का बसतो आणि त्यानंतर लगेच आता स्वानंदी म्हणते की मलिका काकूने तर पैसे घे दिलेलेच आहे आईला आणि हे तर सत्य आहेच. तर लगेच आता म मल्लिका म्हणते की अगं स्वानंदी तू काय बोलतेस, आता अगोदर माझ्या अंशुमनला तू सगळ्यांच्या नजरेत खाली पाडला आणि आता माझ्यावर आरोप करते. स्वानंदी म्हणते की काकू मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाही आणि याचासुद्धा माझ्याकडे पुरावा आहे. ते ऐकताच आता मल्लिका तोंडाला हात लावून मल्लिकाचे धाबे दणाणतात आणि लगेच लगेच आता स्वानंदी पुढे तिच्या मोबाईलमध्ये सुस्मिताने दाखवलेला तो व्हिडिओ आता समरला दाखवते आणि त्या व्हिडिओमध्ये क्लिअर कट मलिका मंदाकिनीला पैसे देत होती हे सत्य समोर आलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता समरच्या डोळ्यावरची पट्टी, आंधळ्या प्रेमाची जी पट्टी बांधलेली असते ती एका क्षणात आता गळून पडलेली असते आणि मलिकाचा खरा चेहरा आता समोर समोर स्वानंदीने तोही पुराव्यासकट आणलेला असतो आणि मल्लिकाने मंदाकिनीला खरोखर पैसे दिले हे सत्य आता समोर समोर येऊन समर आता तोंडाला हात लावतो आणि म्हणतो की काकू अगं काय केलंयस तू आणि या घरात चाललंय तरी काय.
ज्या माणसांना मी आपल्या घरात प्रेमाचे माणसं आणि फॅमिली आनंदाचे असे वाटत असतानाच तुम्ही हे सगळं काय केलं आणि आपल्या स्वतःच्याच मुलीचा तू संसार मोडायला निघाली काकू, तुला काही वाटते का? आणि तू एवढ्या नीच थराला गेली आणि यासाठी तू यांना पैसे देत होतीस. तर आता मलिका खाली मान घालते. आजीला सुद्धा राग आलेला असतो आणि आधिरा तर तिच्या काळजाचा ठोकाच चुकतो आणि हे सगळं आईने घडून आणलं आणि लगेच रागाने ओरडतच आदिरा म्हणते की मॉम, तुला काही वाटतंय का? अगं माझा संसार मोडायला निघालीस आणि हे सगळं तू केलं होतं का? तरी मला संशय येतच होता. त्या दिवशीसुद्धा पार्टीमध्ये माझ्या फ्रेंड्सला तूच पेटवून दिलं आणि तूच हे सगळं ड्रिंक्स करायला सांगितलंच, हेही आता मला वाटतंय. आणि चक्क तू माझा आणि रोहनचा संसार मोडायला निघाली आणि यासाठी तू आईला पैसे द्यायला निघालीस, हे तू खूप चांगलं नाही केलं. आणि पिंट्या दादा, याला मी कधीच माफ करू शकत नाही. बघितलं का, समरने आता डोक्याला हात लावलेला असतो आणि आजी रागाने आता मलिकाचा हात धरते. एका बाजूने आता आदिराने मलिकाचा हात धरलेला असतो तर दुसऱ्या बाजूने आदिराने, आणि आजी आणि आदिरा दोघीही आता मलिकाचा हात धरून मलिकाला आता भयानक सत्य सांगतात. आजी म्हणते की मलिका, अगं अंशुमनही त्याच जातीचा निघाला आणि तू सुद्धा बरोबर आहे, आईचे संस्कार मुलावरती होणार ना. आता तू या घरात राहण्याच्या लायकीची नाहीये मलिका, तू तुझी बाहेर कुठेही विल्हेवाट लाव, पण आता मी तुला काही कटकारस्थान करू देणार नाही आणि हे सगळं करायला तुला शोभतं तरी कसं. याच भाषेत आता आजीने भयानक सत्य सांगून मलिकाची हकालपट्टी करायचा आता निर्णय घेतलेला असतो. मलिकाला आता काय करावं ते समजत नसतं आणि समरच्या डोळ्यावरची आंधळे पट्टी प्रेमाची आता बाजूला करून आता स्वानंदीने सगळ्यात भयानक पुरावा आता मलिकाचा समरला दाखवलेला असतो आणि त्याच ठिकाणी मलिकाचे भांडे फुटून मलिकाचे पितळ उघडे पडत आता आजीने मालिकाला भयानक सत्य सांगितलेले असते आणि आधिरा रोहनचा संसार मोडण्यासाठी चक्क मलिका हे सगळं कटकारस्थान करत होती हे समोर येताच आता आजी ही मलिकाची कशी हकालपट्टी करते आणि त्यानंतर आता रोहन आणि आधिरामधला गैरसमज दूर करून पुन्हा प्रेमाने आता मंदाकिनी आधिराला कसा पुन्हा आता घरी घेऊन तिचा संसार सुखाने करते. आणि इकडे आता आजी समर स्वानंदीच्या प्रेमाची पुन्हा वीण गुंफून आता समर आणि स्वानंदी कशी एकत्र येतात आणि मैत्रीच्या नात्याचे रूपांतर समर आणि स्वानंदीच्या प्रेमात होऊन समर स्वानंदीला कशी प्रेमाची आणि हक्काची बायको बनवतो हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.